श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि मार्गशीर्ष गुरुवार मधला पहिला गुरुवार. जशी आपण माता लक्ष्मीची सेवा करणार आहोत त्याचप्रमाणे उद्या आपल्याला आपल्या महाराजांची म्हणजे स्वामी महाराज स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा आपल्याला सेवा करावयाची आहे. कारण मार्गशीर्ष मधला विशेष असा गुरुवार आहे. जशी लक्ष्मी कृपा आपल्याला हवी आहे तसेच गुरुकृपा सुद्धा आपल्याला हवी आहे. तर काही ज्या सेवा आहेत ज्या मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे त्या तुम्हाला उद्या करायच्या आहेत. सगळ्यात सर्वप्रथम उद्या महाराजांना अभिषेक करायला विसरू नका. माता लक्ष्मीसोबत महाराजांना सुद्धा अभिषेक पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर महाराजांना चेहरा सोडून सगळीकडे हिना अत्तर लावा आणि वस्त्र वगैरे घालून पिवळे फूल अर्पण करा. चाफ्याचे असेल जास्त चांगले, अन्यथा पिवळ्या झेंडूचे फूल अर्पण करा. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी एक माळ सगळी सेवा सुरुवात करायच्या आधी एक किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या महामंत्राची जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्राचा विषयच निघाला आहे तर तारक मंत्र म्हटल्याशिवाय आपण पुढे जायला नको, कारण तारक मंत्र हा अत्यंत सुंदर असा एक मंत्र आहे आणि तो स्वतः महाराजांनी आपल्यासाठी दिलेला आहे. एक एक त्यांचा आशीर्वाद म्हणून तो आपल्याला दिलेला आहे. तर आपल्याला कशा पद्धतीने तारक मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः, ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः, ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः, ओम श्री आरोग्य देवताभ्यो नमः, ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः, ओम श्री मातृदेवताभ्यो नमः, ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. हे नेहमी नेहमी तुम्हाला सांगते की तारक मंत्र म्हणण्याच्या आधी हे तुम्हाला म्हणायचेच आहे आणि मग या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन तारक मंत्राला सुरुवात करायची आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरतुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविन काळ हि नाने त्याला, परलोही ना भीती तयाला. उगाच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. नको जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होय जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती कदा स्वामी जाघे हाती. ज्यांचा लेखाजोखा स्वामींनी घेतला किंवा ज्यांनी स्वामींची सेवा केली त्यांनी सगळं महाराजांवर सोडून द्यावं आणि महाराजांना आपलंसं करावं. महाराजांना फक्त एवढंच सांगावं, महाराज माझ्या आयुष्यात जे काही चालू आहे ते तुम्ही बघत आहात आणि त्यातून मार्ग काढाल याचा मला अत्यंत जास्त विश्वास आहे. कृपातीर्थ तारक मंत्र म्हणताना पेल्यामध्ये पाणी घ्यावे, जळत्या उदबत्तीचे राख पेल्यातल्या पाण्यात पडेल अशी ठेवावी, पाणी तीर्थ म्हणून प्यावे. तारक मंत्र दररोज सकाळी एकदा तरी म्हणावा. आता बघा, उदबत्त्या केमिकल असतंच, कितीही नाही म्हटलं तरी उदबत्त्यांमध्ये केमिकल हे असतंच. त्यामुळं तुम्ही काय करा, नुसता ग्लास समोर ठेवा, उदबत्ती लावा आणि त्या पा ते पाणी तुम्ही पिऊ शकता. म्हणजे विभूती त्यामध्ये नसेल तरीही चालेल. त्याचप्रमाणे उद्या तुम्हाला अष्टक म्हणायचं आहे, स्वामी समर्थ अष्टक, तेही तुम्हाला म्हणून दाखवते, खूप सुंदर आहे. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध वा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला माय ना बाप ना आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू. तुझ्या मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही. तुझे लेकरूही अहंता मनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझा दास मीही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना त्वत्पदाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधादिकी जागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या वीण नाही तुझी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
आणि अजून एक आहे, हे सुद्धा स्तवन, ज्याला आपण म्हणतो स्वामी स्तवन, हे सुद्धा तुम्हाला उद्या म्हणावयाचे आहे. तुम्हाला म्हणून दाखवते, तुमच्याकडे नसेल तर उद्या नुसतं ऐकलं तरीही चालेल. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपुला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगीश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जण तेथे घ्यावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्नीचा रवी प्रत, रामानुज करी भावे स्वामीपदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अशा पद्धतीने महाराजांची उद्याही सेवा करून सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दोन्ही वेळेस तुम्हाला महाराजांची म्हणजे आपल्या सगळ्यांनाच महाराजांची आरती आठवणीने करायची आहे. उद्या लक्ष्मी सेवा काय करायची आहे ह्याचा व्हिडिओ सकाळी केलेला आहे, तरीही पुन्हा एकदा सांगते. उद्या श्री सुक्त, महालक्ष्मी अष्टकम, त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र इतक्या सेवा आपल्याला न चुकता करावयाच्या आहेत. माता लक्ष्मीला उद्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. विसरू नका महाराजांच्या आणि लक्ष्मी मातेच्या या सेवा करायला. मार्गशीर्ष गुरुवारमध्ये संपूर्ण सारामृत सुद्धा गुरुवारी तुम्हाला वाचायचं आहे. एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं आहे किंवा जर तुम्ही रोजची एक ते तीन अध्यायाची सेवा करत असाल तर ती सेवा तरी तुम्हाला करायची आहे. नक्की करा, बघा कसं वाटतं ते आणि नक कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जेवढे जण व्हिडिओ बघत आहात तेवढ्या प्रत्येकानं जाता जाता एक लाईक आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.